वाशिम जिल्ह्यात काल वादळी वाऱ्याचा मोठा तांडव बघायला मिळाला आणि त्याचा फटका सर्वाधिक रिसोड तालुक्यातल्या asegaon pen या गावात बसला. मी सध्या asegaon pen येथे आहे आणि कालचं तांडव काय होतं या दृश्यातून आपण बघू शकतो. या घराचं अक्षरशः छत उडून गेलं, केवळ घरात साहित्य आणि माणसं उरलीत. वादळ वारा इतका भयंकर होता की अक्षरशः छत पडून त्या घ- परिवारातील सगळे सदस्य दबले होते. अनेक जण जखमी झाले आहेत. घरातील साहित्य तर अ, ख- खराब झालंच आहे, खाण्यापिण्याच्या वस्तूसुद्धा पाण्यात आणि या म, याच्यात नुकसान झालं आहे. अ, येणाऱ्या दिवसात आपला प्रपंच कसा चालवायचा या विवंचित हा परिवार आहे आणि या संदर्भात अधिक बोलण्यासाठी या परिवाराचे सदस्य आहेत. काका, मला सांगा, काल काय अ, वादळी वारा आला, काय नुकसान झालं तुमचं?
हा साहेब, तर आता ते च- चार सा पाच साडेपाच वाजता ते वा- वारं सुटलं. आम्ही सर्व घरात आलो. जसं ग वारं सुटलं का काय तर सर्व मत सर्व दबलो आम्ही का आतमध्ये. आता काढायला कोणीच नाही. ते प- लहान लेकरू कसं निघलं कोणाला माहीत. सर्व लोकांनी जमा केलं तेव्हा त्याने पत्र काढले, तेव्हा आम्हाला बाहेर काढलं त्याने.
यासोबतच अजून या परिवाराच्या अ, सदस्य आहेत. ताई, मला सांगा, काल काय परिस्थिती होती, कसा वादळ वारा होता आणि किती नुकसान झालं?
लईच बेकार वादा वादा पर परिस्थिती होतं, पण आमचं एवढं नुकसान झाले ना आमच्या घरातले, ते आता पहिली बार वारा आलतं, पण आमचे खाण्यापिण्याचं पण नुकसान झाले, आमच्या लेकराला लागलेलं आहे ते मुकमार. पण आता काय करायचं ते विनंती एवढं करते की आमचं काहीतरी काय आम्हाला करावं पाहिजे तुमचं.
या काल वादळ वाऱ्यात किती जण घरात होते आणि किती नुकसान झालं?
आम्ही तीन तीन लेकरं आमचे बाबा होते घरात, म्हाताऱ्याला लागलेला हाताला, तर बरं झालं पोरगी तर निघली बाहेर, बा-, बाहेर जाऊन लोकांना बोलून आणली म्हणून ते आम्ही वाचले, नसलं तर आमचं काल काहीच खरं नव्हतं.
हम्म. हम्म. काय अपेक्षा आहेत शासनाकडून?
तर आम्हाला काहीतरी विनंती पाहिजे ती सरकारपासून. एवढं हात जोडून एवढं विनंती करते की आमचं काहीतरी मदत करावं पाहिजे सरकारनं. आमचं मालक नव्हतं घरी, तर आम्ही लेकराला घेऊन आम्ही घरात व्हायचे.
हम्म.
म्हातारा होता, पाहुणा होता घरात, मरा म्हातारा, सासरा आहे आणि आमचं बाबा आहे.
हम्म.
काहीतरी तुम्ही एवढं विनंती करा की आमचं काहीतरी करा भरपाई. आमचे राशन पाणी सर्व धिंगाणा झाले आमचे.
मोठं नुकसान झालं आहे. अ, पंचनामे सुद्धा होत आहेत. शासन यावर काय मदत करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Manoj Jaiswal, Saam T V news, Asegaon Pen, Washim.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.